झालं काम चालू सकाळ सकाळ. हॅलो मित्रांनो, गाडवाले बी आले.
चहा प्या.
आमचा चहा पायाचा टाइम झाला.
आता दूध होत होय.
इकडून रस्त्याला जाऊ द्या हो. लय बसले बा दोघं ते दोघं. बाबा बाबा लय पळीत आता गाडव. हॅलो मित्रांनो, झाला सकाळ सकाळ आता चहा पाणी केला आम्ही. चहा पाणी करण्याच्या आधी एवढं थापलं आम्ही. अजून एवढा राहिला चिखल. आजचा लय खराब झाला या, म्हणजे खरखराब म्हणजे खचर झाला चिखल. सुराव लागायला ती वेगळाच. तंबाखू दे माझ्या तिकडले. कंबर लय ताटली बघ. काल काल नव्हतं जरा.
चहा प्यायला आले ग.
कोण आले? ए ये रे चहा प्यायला.
ये इथं बस, ये इथे.
ये.
ए इकडे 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 काटे आहेत तिकडे. इथे ये इकडून.
आलंय. गाडव हाणतोस तू?
बस इथं बसा.
होय. बोलत नाही का?
बोलतोय मला.
होय, बोलतोस हा? हा, बोल जावा.
<laughs> बोलतोस का मग आहेच खरं.
हा. खारी आहे का ग? दे त्याला.
खाऊन आलाय काय की.
हो, खरकट तोंड दिसायला लागले.
काय खाल्लंस रे? छान पाव.
रचईवाल्याचं पोरग गाडव हाणते. सकाळ सकाळ उठलंय बघा कसं पॅक केलंय त्याला.
ए ठेव तिकडं.
चहा प्यायला आमच्याकडं. खारी असले तर दे ना का.
खाय दे खायची का खारी?
खारी खायची का?
देऊ का? धर.
दे ग दे. आता लय काम करणार आहे, आता सगळे गाडव हाणणार आहे, आहे का नाही? लय काम करणार आहेस का नाही?
धर.
दे रे दे रे खारी. <laughs> सगळे आता गाडव हाणतोय.
टाक काय त्याच्यामध्ये? असं टाकू टाकू का? हं. खा. वाटोळ करताना खाऊन आल्या दिसायला लागलं. हं, हं. चहा पा.
चहा पाणी व्हायला लागले त्याचं आता, आहे का नाही?
आम्हाला घरी येऊन चहा
तुमच्याकडे हिस्सा पाडायला ते चहा पावाचा.
का द्या.
हा.
चहा घरी येऊन आलाय आम्हाला.
मी म्हणायले कोण बसले की तुम्ही कोण आणलं की बारकं लेकरू म्हणलं.
<laughs> तिथून आला नाही, ती गाडव तिथं सोडून आला या.
हा.
मी मग इथून किती ये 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 म्हणलं तर नाही, तिकडं गाडव सोडलंय आणि मग आला इकडे. तुला प्यायचं का ग? हा.
त्यानं पेली आहे, त्यानं पेली नव्हती, ते रडाल तर.
होय.
म्हणून तर म्हणलं तुमच्याकडे हिस्सा पाहायला का.
चला आता लागावं चहा पाणी झालं आता.
जाऊ द्या, पिऊ द्या. आणला होता चहा, तिकडून आलाय घरी येऊन.
चहा पाण्याच्या आधी एवढं थापलं.
दूध का आज पिऊन येतो सकाळी. वेगळं आहे का तीच भाजी.
काय काय वेगळं? मित्रांनो, या सकाळ निरी, सकाळची सकाळची. आज उशीर झाला आम्हाला निरीला. आज निरीला आहे बाजरीची भाकर. मच्छी आणली होती रात्री. रात्री मच्छीची भाजी आहे, फ्राय बनवली ती मच्छी.
आता नेहरी चालू केली आम्ही. बायको दाताड काढायला लागली. बाई मच्छीची भाजी आहे, हे वाटकी भाजी, ही फ्राय मच्छी आहे. आता नेहरी करून लागायचंय. अर्ध काम झालंय आमचं, अर्ध्या कामाच्या वर झालंय. ते तेवढा काढायचं पुन्हा करतो नेहरी मित्रांनो, तुम्ही बी करा.
एक बी दिसेना.
पोरीनं आतून सुद्धा गोळा केले नाही तर पोरीनं अशीच करते पोरगी. हेच आतून आहे तर भाजी वाढ मला करून खायचंय आता. हे तोच पुढं आणलाय का तुम्हाला? चांगला दिसायला तर दिसायला नंबर एक दिसायला लागला तोच पुडा. चल चहा आणलाय पोरीनं बनवून, पोरीनं बनवून चहा आणला. आता उशीर झाला आज आम्हाला चिखलाला थापायला.
त्याला आहे का थोडं?
त्या पोराला बी बोलवा. चहा आणला आता आम्हाला मित्रांनो चहा प्यायला.
त्याला देऊ. हाय, बस झाला.
उशीर झाला आज चिखलाला.
बोलून.
चिखलाला उशीर झाल्यामुळं आता डबल चहा प्यावा लागला.
ये रे ते पोरग तिकडे.
जरा लय बोर झालं, गरमी व्हायली इकडं. आमच्या इकडं आबाळ आलंय सगळं.
ए, ये इकडे छाप्याला ये.
ये रे ये ये, मला दे थोडा.
धर.
हे टोपण काढ बरं पाणी.
प्याल नाही तुम्ही.
नाही ग, उगं थोडा दे मला.
ढाकणा त्याला चहा. आता ही लबर घेऊन
ए
काय बसतय ग मग आहे लय वरडी जाऊन हात घेऊन ये.
12 वाजून गेले. आज उशीर झाला चिखला.
अहो वरी नसताय ते खाली कॅमेरा.
चिखल लयच बेकार झाला होता आज.
प्या पटकन चहा.
का ग गार व्हायले? हा चहा लय भारी बनवून आणलाय बापून मला. बघा बघा, चहा लय भारी बनवून आणलाय. पोरीनं बनवून आणलाय माझ्या. एकच पोरगी आहे मला. बायको हसायली, दाताळ काढायली बायको तसं
ह्या ढाकणा
तुला
म्हणले की.
त्याला
लगेच कशाला त्याला. अहो येईल ती लवकर हावला हावला.
चौथीला हाय, एकच पोरगी आहे माझी.
ह्या ढाकणा
पोरग पळत यायला लागले चहा प्यायला.
दमाने प्यावं पप्पा. त्याचं काय
धुवा द्या बाटली बघून पोरग चहा प्यायला. चहा द्या मला बी म्हणा. पोरीला म्हणायला लागला होता पोरग. हो का हे हे रतवाल्याचा आहे. आज लगेच बोलिलं की लय हुशार आहे, आहे का नाही रे?
त्या पुरीला त्या पडाई
चेडी काय केली? या इकडे, इकडे बसा. चहा प्यायचा म्हणजे तुम्हाला?
मला
पाणी प्यायचं का?
नको पाणी.
अरे बाबा चडी घालायची की घुसायला का ढंगाल
अरे रे रे रे, हा पायावर बसा.
नक्की राहिली.
हे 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 हे
लाव ग माय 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 माय. आता भरले आणि पुसून घे.
पुसा
जा बकेटीत पाणी आहे जा त्यावेळेस बकेटीत.
त्याच्यात हात धुवून ये. जा त्या बकेटीत.
बकेटीत, पलीकडल्या बकेटीत हात धुवून ये. हात भरला, हात धुवून या.
काय बाबा
जा खाली.
मामू चालले पिळा घेऊन.
हा या धुला का चांगला धुवा.
अरे बा
राहू दे ये.
हा या त्याला ह्या टोपणात द्या.
मला पाणी.
तुला लय कडक लागायला चहा का?
जर
आय तोंडावरच ऊन चमकायले रे बाबा.
काट हर बाबा
मला बी असलं काटे लई लागले ते.
तसंच थांब, बसू नको खाली तुझ्या ढुंगणाला काट.
मग अशी चढी गव्हा चढी गव्हा चढी गव्हा तरी भोंगळच आलत
तेवढे टोपलं भर खडे भरून टाक तेवढे, मी चवाळ ओढून टाकतो पलीकडे. काय आहे दुख अजून?
त्या बघ, त्या बघ बाबा.
हा अजून भरू नका तेवढा, कशाला द्यायची का त्याला? हात टिकू नका खाली.
धर धर, हात लावू नको खाली, भरत आहे
अरे बा
हात लावू नका खाली. गार झाला का? तंबाखू खावी आता.
तंबाखू
पोळायला गार होऊ दे.
गार होऊ दे. चप्पल कोणाची आहे रे? तुझी आहे?
चप्पल कोणाची आहे ते? चप्पल कोणाची आहे?
हा प्या
टोचायले वाघ खाली
तुला हातात द्यायचं का?
खाली आतराय नाही का काही? हा पे.
बाबा बाटलीच्या मी हातात, हा मला हातात.
चिडी कर घातली नाही.
हो हो हो.
चिडी कुठं आहे तुझी? कुठं आहे?
हा मित्रांनो, आता निघालो गावामध्ये मी. भाजी संपल ती भाजी आणावी म्हणलं, गाडीवर जाऊन यावं. गाडीचा बी पलक गेला होता, गाडी बी 2-4 दिवसांनी इथंच होती, बंदच होती. पलक टाकाय सांगितला होता भावाला, पलक टाकला का नाही की त्यानं? पलक तर नाही ना टाकला, तीच आहे पलक, जुनाच पलक आहे. टाकाय सांगितला होता नुसतं पलक आणि तेल टाक म्हणलं होतं त्याला, त्यानं काय टाकला नाही. तर लय धुरळा उडत या, नुसती राख उडती इकडली, ह्या साईडची राख उडती या, इकडली राख तर वाऱ्यानं ह्याच्यावरची ती राख गाडीवर. Majhi Gadi आहे मित्रांनो, तर गाडीवर जाणं येणं करते. ह्याच्या पूर्वीला शाळा सोडण्यासाठी होती गाडी, मग तर सकाळून मला टाईम भेटना गेला सोडायला, मग तिला आजच सोडणार आहे मी घरी नेऊन. घरी नेऊन सोडून तिची ती जाती उद्याच्याला 10 वाजता शाळेत. ती रविवार शनिवार होता म्हणून ती होती 2 दिवस इथं माझ्यापाशी. शाळा बुडू नाही म्हणून तिला सोडावं लागतंय नेऊन. गाडी तिच्यासाठीच घेतली होती मी, सेकंड हँड गाडी घेतली होती मी. कितीला बघा, तवा 20,000 म्हणला होता मी, तर त्यानं 22,000ला गाडी दिली. 20,000ला दे म्हणलं तर दिली नाही, 22,000ला दिली गाडी. पुन्हा 10,000 रुपये खर्च केला, बॅटरी टाकली त्याची, बटन स्टार्टची बॅटरी टाकून घेतली. पुन्हा ही मारगाड टाकली होती, हे आता जरा खराब झाले तर नवे टाकले होते, इंडिकेटर टाकले होते, तो तोडलं इंडिकेटर, तुटलं इंडिकेटर. आता हे सगळं फायबर टाकून घेतलं होतं गाडीचं मी. गाडी टाकाटाक बनवली ती 30,000त झालं होतं सगळं. ए पूर्वे, ही कपडा न्या जा. नाही बसा नाही याच्यात, नाही बसा नाही का न्या जा.
याच्यात बसना पडल. चावी लावाई नाही गेलं की डप्पर निघलं या गाडीचं. ये बाबा ये, ये ना. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल. सबस्क्राईब करा मला, सपोर्ट करा मला, लाईक करा, कमेंट करा. काही वाटलं तर तुम्हाला, काही मनात आलं तर कमेंट करा मला. धन्यवाद मित्रांनो.